आजच्या गौरवाला विशेष महत्त्व प्राप्त आहे आणि तुमची उपस्थिती.
आपण सर्व इथे आलेले आहात आणि सगळ्यांचे स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. तसंच आजच्या या मंगलप्रसंगी अतिशय समृद्ध असं व्यासपीठ आपल्याला लाभलेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी अभिवादन करते. आपण सर्व रसिक जाणतोच की संगीत कला ही एक ही संगीत यात्रा अशी झाली असं वाटतं आणि त्यांच्या या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी दरवर्षी या पुण्यभूमीमध्ये माननीय उज्ज्वल केसकर, आपला परिसर ट्रस्ट आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्यातर्फे पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सव साजरा केला जातो. रसिक हो, मला वाटतं की या उत्कृष्ट दर्जाचा असा हा महोत्सव जो सर्व रसिकांसाठी मोफत पुण्यात संपन्न होतो, तो गेली वीस वर्ष इथे होतो आहे आणि मला असं वाटतं की त्याकरता संयोगक संयोजकांचे टाळ्या वाजवून सगळ्यांनी कौतुकच केले पाहिजे. या विसाव्या वर्षीचं उद् उद्घाटन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं. तसंच कोथरूड मंडळ याचे भाजपाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप बुटाला इथे हजर आहेत.
आहे. घरात मिसळण्याचा डबा असल्याने पदार्थ चांगले होत नाही, तर कशात काय काय प्रमाणात आणि कधी मिसळायचं हे ज्याला कळतं, ज्या गृहिणीला कळतं, तीच उत्तम स्वयंपाक करते. त्याचप्रमाणे हे योजक असतात. एकोणीस वर्ष हा कार्यक्रम संयोजित करणारे हे एक प्रकारचे असे उत्तम योजक असतात परदेशामध्ये. परदेशामध्ये ते असतात, त्यांचं नाव राजेश गोडबोले. मराठी माणूस कुठेही गेला तरी केवळ तो नोकरीन संसारावर कधीही समाधानी नसतो, तो काहीतरी चळवळ उभी करतो आणि या गोडबोल्यांनी तेच केलं. त्यात गोडबोले, त्यामुळे गोड बोलून सगळ्यांना बांधून कसं ठेवायचं हे त्यांना अचूक माहिती. आणि त्यामुळे परदेशामध्ये गेलेले जे जे आपल्याकडचे कलाकार आहेत यांची कुठलीही असुविधा न होता त्यांच्या पिटिशन पासून ते त्यांच्या डिपोर्टेशन पर्यंत सगळी जबाबदारी सगळी जबाबदारी जे घेतात आणि त्या कलाकाराला तिथे कला सादर करण्यासाठी एक शांत आणि ज्याला काय म्हणू आपण की निर्माण करतात. गेली दहा वर्ष त्यांनी ती संस्था चालवलेली आहे. आज राजेशजी येऊ शकले नाहीत कारण ते तिकडे त्यांचं छंद आणि त्यांचं कार्य करतच आहे. पण आज त्यांचा पुरस्कार जेव्हा आम्ही त्यांना जाहीर केला तेव्हा तोच ते म्हणले की मी ते येऊ शकत नाहीत, पण स्वीकारण्यासाठी माझी बहीण येईल. त्यामुळे आज त्यांच्या कनिष्ठ भगिनी सु सुमेधा वझे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सध्या बहिणींचा बद्दल तर मी काय बोलणार, लाडकी बहीण या ठिकाणी आलेली आहे, तर त्यांचा सन्मान मान्यवरांनी करावा अशी मी विनंती करतो.
अरे यार, एक कमी.
आजच्या गौरवाला विशेष महत्व प्राप्त आहे आणि तुमची उपस्थिती. मी मान्यवरांना विनंती करतो की अशा या मनोज्ञ कलाकाराचा आपण गौरव करावा.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रकाशजींना विनंती करणार आहे. तत्पूर्वी हे चारशे साडेचारशे कार्यक्रम, एकोणीस वर्ष ही परंपरा, एक वर्ष ऑनलाईन, हे सगळं शौनक अभिषेकी यांच्यामुळे झालं. आम्ही राजकारणी कलावंत या ठिकाणी त्यांनी फोन केला की येतात, बढेकर आमच्या शब्दावर येतात, कलाकार त्यांच्या शब्दावर येतात. एकदा सगळ्या मिळून शौनकसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि आमच्या पाठीमागे आमच्या पाठीमागे प्रवीण बडेकरांसारखा एक बिल्डर भक्कमपणे उभा राहिला. त्यामुळे आम्ही प्रत्येक कार्यक्रम हा विनामूल्य देतो, एक रुपया देखील आम्ही तिकीट लावत नाही. एकदा जोरदार टाळ्या प्रवीण बडेकरांसाठी. धन्यवाद. आणि मी प्रकाश जावडेकर साहेबांना विनंती करतो की अंशु आमचे आम्हाला अनेक एकोणीस वर्ष कशाची अपेक्षा न ठेवता मदत करणारे अंशुमन श्री पाटील साहेब आलेत, त्यांनाही एकदा जोरदार टाळ्या. आणि आणि मी शौनकजींना विनंती करतो की त्यांना एक पुष्पगुच्छ द्या आणि त्याच्यानंतर प्र-, आदरणीय प्रकाशजी तुरुंगात पण जाऊन आलो.
ज्यांच्यामुळे आपण आज एकत्र झालो ते जितेंद्र अभिषेकी हा पुरस्कार आहे. जितेंद्र अभिषेकी नावाने पुरस्कार आहे. शौनक स्वतः इथे आहे. केसकरांनी वीस वर्ष कार्यक्रम चालवला आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. शेखर सेन, सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की इतके वर्ष मुंबईला राहिले पण आता ते पुणेकर झालेले आहेत
मगाशी नाही का सांगितलं.
आणि त्यामुळे आता चौपाल त्यांच्याकडे जेव्हा भरते त्याचं जर आपण त्यांच्याशी नीट सांग हे माहिती घेतली तर जरूर तुमच्यापैकी सुद्धा काही रसिकांना तिथे जाता येईल. हा त्याचा त्यांच्या वतीने मीच आमंत्रण देतो. एक महान कलाकार काय असतो म्हणजे जेव्हा मोदीजींचं सरकार आलं तर त्यातली पहिली मोठी नियुक्ती ही शेखर सेन यांची झाली की ज्या वेळेला संगीत नाट्य अकादमीचं आपण अध्यक्षपद त्यांच्याकडे आणि त्यांनी ती अकादमीचं रूप पालटून टाकलं, उत्तम केलं. असा हा थोर कला.